awazbaglancha.
सटाणा मालेगाव रस्त्यावर टीव्हीएस शोरूम समोर तीन मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन तरुण, एक लहान बालक जखमी झाले असून यातील काहींची प्रकृती गंभीर आहे. मालेगाव रस्त्यावर असलेल्या टीव्हीएस शोरूम समोर शेमळी येथील गौरव अरुण पवार वयवर्ष पंचवीस हा तरुण सटाण्याकडून शेमळीच्या दिशेनं जात होता, तर सटाण्याच्या दिशेनं येत असलेले कौतिकपाडे येथील राजेंद्र चंद्रसिंग देवरे वयवर्ष चाळीस, राजेंद्र भाऊसिंग जगताप वयवर्ष पंचेचाळीस यांच्या व मोकभंगी येथील पोपट नाना पवार यांच्या मोटरसायकलला गौरव पवारनं समोरून जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात मोकभंगी येथील पोपट नाना पवार हे लखमापूर येथून आपल्या सासरवाडीवरून मोकभंगी इथं जात होते. त्यांच्यासोबत पत्नी व दोन लहान मुले, त्यात एक पाच महिन्याचं लहान बाळ होते. अपघातानंतर मागे बसलेली महिला उंच उडाली, परंतु तिनं आपल्या हातातील पाच महिन्याचं बाळ तसेच कवटाळून ठेवल्यानं त्या बाळाला काही झालं नाही. अपघातातील जखमीवर शहरातील अपेक्षा हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत.
त्या पी एल होतं तो गडी डायरेक्ट आमना मोरे गाडी चाली राहते. मग ते मग ते समोरला गडी व ना डायरेक्ट आउट साईडला घुशी, मग ती गाडीला टक्कर मारा, मग आमली डायरेक्ट धडकाय ना असे. एवढं मागे बाई बसेल होती ते बरं, एवढं लागणं नाही बा, बारीक पोरे असले आहे ते.